वर्धा सार्वजनिक बांधकाम विभागातील भ्रष्टाचाराच्या चौकशीला विलंब का? भ्रष्टाचाराची चौकशी करण्याचा पडला होता विसर. तीनशे कोटीच्या भ्रष्टाचाराच्या चौकशीला अजून पत्ता नाही. दहा करोड रुपये घेऊन भ्रष्टाचार केल्याचा आरोप. कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे यांना प्रकरण भोवणार का? वर्धा सार्वजनिक बांधकाम विभागातील विकास कामांमध्ये तीनशे करोड रुपयांच्या निविदा पदाचा दुरुपयोग करून मॅनेज केल्या व दहा करोड रुपयांचे कमिशन घेऊन भ्रष्टाचार केल्याचा आरोप सार्वजनिक बांधकाम विभागातील कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे यांच्यावर करण्यात आलाय व याबाबतची चौकशी करण्याकरिता चौकशी अधिकारी म्हणून कार्यकारी अभियंता आरवी यांची नेमणूक करण्यात आली आहे. परंतु आता मात्र कार्यकारी अभियंता आरवी यांना या चौकशीबाबतचा विसर पडला असल्याचे चित्र दिसून येत असल्यामुळे मुख्य अभियंता कार्यालय नागपूर यांच्याद्वारे स्मरणपत्र देण्यात आले आहे. या प्रकरणात कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे यांच्यावर काय कारवाई होणार, अंभोरे यांना प्रकरण भोवणार तर नाही, याकडे संपूर्ण वर्धेकरांचे लक्ष लागलेले आहे. Jansangram news Wardha.